नमस्कार आणि सप्रेम जयभीम. मी शिल्पा जाधव. डॉक्टर यशवंत मनोहर लिखित रमाईच्या 8व्या भागात आपणा सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. मागील भागात आपण पाहिले 1923 सालची गोष्ट. लंडनमधला आपला अभ्यास बाबासाहेबांनी पूर्ण केला होता आणि ते भारतात परतणार होते. बाळारामांनी तिला लुगड्यासाठी दिलेले पैसे तिने कसे खर्च करावेत? रमाईनं बाबासाहेबांसाठी एक धोतर जोडी घेतली, झोपण्यासाठी गादी घेतली आणि जेवायला बसण्याचा पाट घेतला. साहेबांच्या स्वागताला कसं जावं? आपल्याला लुगडं एकच आहे आणि तेही फाटकं. फाटलेलं लुगडं नेसून मी नवऱ्याच्या स्वागताला गेले तर लोक बॅरिस्टरची बायको फाटकं लुगडं नेसून आली असं म्हणतील. माझ्या नवऱ्याची मान खाली जाईल. पण स्वागताला तर जायचंच होतं. रमाला आठवलं, कुठल्याशा सत्कारात भीमरावांना शाहूराजांनी जरीचा पटका दिला होता. तिनं तो काढला, नेसली आणि ही भीमरावांची पत्नी त्यांच्या स्वागताला गेली. कोणाच्याही लक्षात आलं नाही. पण भीमराव यावेळी रमाईसाठी रडले. ती आसव दिसली फक्त रमाईच्या आसूभरल्या डोळ्यांना. उद्ध्वस्त संसाराची चिंता. एकदा बाबासाहेब जरा निवांतपणाने रमाईजवळ बसले. रमाई जरा मोकळ्या मनानं बोलत होती. आजूबाजूला तिला फार वाईट गोष्टी दिसत. माणसे खूप दारू प्यायची, घरात भांडणांना ऊत येई. ही माणसे बायकांना निर्दयीपणे मारत. दारूमुळे अनेक संसार फाटले होते. बिचारा बायका किती ठिगळं लावतील. त्या सहन करीत, मार खात, धुमसत धुमसत संसार करीत. काय करतील? त्यांचे तरी कोण वाली होते? हे पाहून पाहून, ऐकून ऐकून रमाई त्रासून गेली होती. रमाईला खूप वाईट वाटे. बायकांचे हाल पाहवत नसत. हे पुरुष असं का वागतात? का दारू पितात? रमाई मोठ्या काकुळतीच्या स्वरात बाबासाहेबांना सांगत होती, आपण एवढी आंदोलनं करता, या दारुड्यांचा बंदोबस्त करण्यासाठी का नाही एखादं आंदोलन करीत? बाबासाहेबांच्याही लक्षात ती गोष्ट आली होतीच. रमाई म्हणाली, दारू पिणाऱ्या नवऱ्यांना बायकांनी घरातच घेऊ नये. या गरीब अडाणी बायकांनी तेवढी हिंमत करायला पाहिजे ना. त्या निराधारच असतात. त्यामुळे नवऱ्यांचा राक्षसीपणा त्या चालवून घेतात. यासाठी स्त्रियांना सांगितलं पाहिजे, त्यांना जागं केलं पाहिजे, त्यांनी या अन्यायाविरुद्ध बंड करून उठलं पाहिजे. बाबासाहेबांना खूप आनंद वाटत होता. रमाईबद्दल आदर वाटत होता. शेजारची दारूनं निर्माण केलेली अमानुषता पाहून रमाई हे बोलत होती. दारूमुळे उद्ध्वस्त होणारे संसार पाहवत नव्हते म्हणून ती बोलत होती. बाबासाहेब म्हणाले, हे जसं नवऱ्यांच्या बाबतीत तसंच भावांच्या मुलांच्याही बाबतीत म्हणता येईल की नाही? हो, दारू पिऊन येणाऱ्या भावांना बहिणींनी घरातच घेऊ नये आणि दारू पिणाऱ्या मुलांना आयांनी घरात थाराच देऊ नये. बाबासाहेबांनी पुष्टी जोडली.
हे सर्व मी लोकांना सांगणार आहे रमा, बाबासाहेब म्हणाले. आणि एका भाषणात बाबासाहेबांनी ते सांगितलेही. त्यामागची उत्कट प्रेरणा रमाई होती. दारूबाज माणसे कशी असतात, ती कशी मरतात, बाबासाहेब रमाईला समजावून सांगत होते. त्यांनी छोटी गोष्टच रमाईला सांगितली. ते म्हणाले, पाण्यावर एखादा बेडूक नाकातोंडावर बसणाऱ्या किड्यांना खात मजेत राहत होता, पण त्याचा एक पाय सापानं तोंडात धरलेला आहे हे त्याच्या लक्षात त्या आनंदाच्या भरात येतच नाही. पण संध्याकाळ होते आणि तो साप त्या बेडकाला ओढून पोटात ढकलतो. त्यावेळी त्याची सुटका नसते. तसे दारू पिणाऱ्या माणसांचे आहे. रमाईला गोष्ट मनापासून आवडली. तिनं साहेबांजवळून दारूच्या व्यसनाचा बंदोबस्त करण्यासंबंधीचं आश्वासन घेतलं. आपला नवरा दारू पित नाही याचा तिला गर्व वाटत होता. कदाचित आपल्या पतीच्या मोठेपणाचं हेच रहस्य असावं असं तिला वाटलं. आपला नवरा दारुडा असता तर त्याचं काय झालं असतं, तो कोण झाला असता, या प्रश्नांनी रमाईला हसूही आलं आणि ती अंतर्मुखही झाली. काळज्यांचा वणवा. महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह होता. आंदोलन पेटणार होतं. चवदार तळं झोपेतून खडबडून जागणार होतं. अस्पृश्यांच्या जीवनात नवी पहाट उगवणार होती. सर्व कामाला लागले होते. रमाईची प्रकृती तोळामासाच होती. पण त्यांनी बाबासाहेबांना विनंती केली, मी महाडला येऊ? तू काय करणार महाडला येऊन? बाबासाहेब म्हणाले. आम्ही तिथे काम करू, स्वयंपाक करू, लोकांना जेवू घालू, असं रमाईचं म्हणणं होतं. महाडच्या आंदोलनाची दगदग रमाईला झेपणार नाही हे बाबासाहेब जाणून होते. रमाईची तब्येत खूप खंगत चालली आहे हे त्यांना माहीत होतं. ते रमाईला महाडला नेणार नव्हतेच. रमाईला मात्र आपण महाडला जावंच असं मनापासून वाटत होतं. साहेब घरी आले आणि महाडला जायला निघाले की पुढेच आपण गाडीत जाऊन बसावं. नाही थोडेच म्हणणार आहेत. रमाईनं तयारी केली. साहेब आत्ता येतील, मग येतील, सारखी ती वाट पाहत राहिली. पण नंतर तिला कळलं की साहेब कार्यालयातूनच परस्परच महाडला निघून गेले. रमाईला खूप वाईट वाटलं. ती हिरमुसली. बराच वेळ रडत राहिली. रमाई आपली अशी अनेक दुःख स्वतःला सांगत असे, स्वतःच ऐकत असे, स्वतःच स्वतःला समजवतही असे. यावेळी महाडला तर रणक्रंदनच झालं. स्पृश्य हिंदूंनी सत्याग्रही स्त्री पुरुषांना आणि मुलांनाही बेदम मारलं, खूप नासधूस केली.
यावेळी बाबासाहेबांचा खून झाला अशी आवई समाजकंटकांनी पसरवली. ही आवई कानावर आली तेव्हा रमाईच्या जीवाचं काय झालं असेल? रमाईच्या दुबळ्या जीवावर असे एकाहून एक आघात होतच होते. यावेळीच आणखी एक घटना घडली. तिच्यामुळे रमाईच्या जीवाचा थरकाप उडाला. बाबासाहेब अनेक सत्याग्रहींना घेऊन रायगडावर गेले. तिथे त्यांनी शिवाजी महाराजांची समाधी पाहिली. इतरही अनेक ठिकाणं पाहिली. हिरकणीच्या टोकाला असलेलं रायनाकांचं पडकं घर पाहिलं. गडावरून दिसणारं खालचं भव्य सौंदर्य पाहिलं. रात्री ते गडावरील धर्मशाळेतच झोपले. रात्री 12 वाजता खिडकीतून थंड पाणी टाकून त्यांना जागवलं गेलं. काही लोक बंदुका घेऊन त्यांना मारायला येत आहेत अशी अफवा पसरवली होती. अर्थात आजूबाजूच्या भागातील हजारो माणसं बाबासाहेबांच्या रक्षणासाठी किल्ल्याच्या पायथ्याशी बसली होती. काही माणसं मशाली पाजळून किल्ल्यावर पहारा देत होती. बाबासाहेबांचा खून करायला निघालेले लोक आलेच नाहीत. त्या अफवेत तथ्य होतं. ही अफवा नंतर मुंबईपर्यंत गेली. याही वेळी रमाईच्या दुबळ्या काळजाचं पाणी पाणी झालं होतं. तिच्या जीवाचा थरकाप उडाला होता. बाबासाहेब परत येईपर्यंत आणि त्यांना आपल्या आसवांनी भरलेल्या करुण डोळ्यांनी पाहीपर्यंत रमाईच्या जीवात जीव नव्हता. बडोद्यातही बाबासाहेबांवर यापूर्वी असाच हल्ला झाला होता. बाबासाहेब सयाजीरावांच्या नोकरीत रुजू झाले होते. ते एका पारशाच्या हॉटेलात थांबले होते. भीमराव आंबेडकर अस्पृश्य आहेत हे कळले तेव्हा पारशी लोकांनी त्यांच्यावर हल्ला केला. आमचं बोर्डिंग बाटलं, मारा याला, ठार करा. वातावरण भयंकर तापलं होतं. मोठ्या काकुळतीनं भीमरावांनी त्यांना विनंती केली आणि ते त्यांच्या तावडीतून सुटले. रमाईचं कुंकू पोलादाचं होतं, म्हणूनच तेव्हा भीमराव आंबेडकर वाचले. हे कळलं तेव्हा रमाईचं काळीज फाटलं. आणि 1932 साली पुणे कराराच्या वेळी बाबासाहेबांच्या खुनाच्या धमक्या देणारी पत्र येत. लोक खुनशी डोळ्यांनी त्यांच्याकडे पाहत शिव्या शाप देत. अख्खा देश एका बाजूनं आणि बाबासाहेब एका बाजूनं. वातावरण केवढं तापलं होतं. यावेळी रमाईचं काळीज क्षणाक्षणाला जळत होतं. बाबासाहेबांना कुठे लपू आणि कुठे नाही अशी रमाईची अवस्था झाली होती. असंच 1934 साली घडलं. भोर संस्थानातील अस्पृश्य परिषदेआधी विश्रांती घ्यायला बाबासाहेब सिंहगडावर गेले. तिथून ते परिषदेला जाणारच होते. अस्पृश्यानं शिवाजीचा गड बाटवला असा आरडाओरडा करीत 60-70 स्पृश्य मंडळी लाठ्या काठ्या घेऊन बाबासाहेबांना मारायला आली.
पण निर्भय बाबासाहेबांनी आपल्या तेजस्वी वाणीनं त्या माथेफिरूंना शांत केलं. रमाईला हे कळलं तेव्हा तिनं अंथरूणच धरलं. 1934मध्ये बाबासाहेब दौलताबादला गेले होते. किल्ला पाहायच्या वेळी तिथल्या तळ्याचं पाणी त्यांनी हातपाय धुवायला घेतलं. पहारेकरी मुसलमान होता. त्यानं आरडाओरडा केला. अनेक मुसलमानांना बोलावलं. बाबासाहेब हा सर्वच प्रकार अंतर्मुख होऊन पाहत होते. त्यांना वाटलं, मुसलमान तर अस्पृश्यता पाळत नाहीत, मग हा मुसलमान असा का वागतो? तो हिंदूंचे का शिकला? बाबासाहेब अत्यंत शांतपणे म्हणाले, मी जर मुसलमान झालो तर या तळ्यातलं पाणी पिण्यास नकार देशील का? तुझा धर्म तुला काय शिकवतो? मुसलमानाच्या डोक्यात प्रकाश पडला. काही विपरीत घडू नये म्हणून एक सशक्त शिपाई सुद्धा नंतर त्यानं बाबासाहेबांसोबत दिला. रमाई अशा नवऱ्याची बायको होती. तिला स्वस्थता लाभणं कठीणच होतं. तिच्या वाट्यात जळणंच होतं. तिनं स्वतः जळत एक सूर्य फुलवला. बाबासाहेब म्हणजे मरणावर मात करणारा महामानव. मृत्यूच्या लढाईत हा महामानव कधीच पराभूत झाला नाही. पण अशा प्रसंगांनी रमाई मात्र कण कण मरत गेली. रमाई अशी चिंतांच्या वणव्यात उभी होती. नवरा उजळावा म्हणून जळत होती. त्या जळण्याला आपलं सुंदर आणि मौलिक जीवन मानत होती. आसवांच्या समुद्रातून प्रवास. 1930 सालची गोष्ट. पहिली गोलमेज परिषद होती. लंडनला बाबासाहेबांना सन्मानाने पाचारण करण्यात आले होते. सर्व बौद्धिक तयारी बाबासाहेबांनी केली. जाण्याचा दिवस ठरला. बाबासाहेब बोटीने जाणार होते. घरातील वातावरण फार पूर्वीपासूनच रडवेले झाले होते. मोठ्या कामगिरीवर बाबासाहेब जाणार म्हणून आनंदही होताच. बाबासाहेब दूर जाणार म्हणून दुःखही होते. आनंदही अश्रूंनी भिजत होता. सगळीकडे बातमी पसरली होती. कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला. बाबासाहेबांना निरोप देण्यासाठी लोकांचे जमाव बोटीकडे धावले होते. रमाईला वाटलं आपणही जावं, साहेबांना निरोप द्यावा. रमाईच्या गळ्यात आवंढा होता आणि ही इच्छाही होती, मी येऊ साहेब तुम्हाला निरोप द्यायला. शब्द भिजले होते आणि ते कसे बसे ओठापर्यंत आले होते. रमाईला बरं नव्हतं. बंदरावर खूप लोक असणार, खूप धावपळ तिथे होणार, खूप वेळ जाणार आणि ही दगदग रमाईला सहन होणार नाही म्हणून रमाईने आपल्याला निरोप द्यायला येऊ नये, आपल्याला निरोप घरूनच द्यावा असे बाबासाहेबांना वाटत होते. तू नको येऊस, तुझी प्रकृती चांगली नाही, तरी तू उगीचच माझी काळजी करतेस, तू प्रकृती सांभाळ आपली. रमाईचा उत्साह थोडा कोमेजला, पण साहेब म्हणतात तेही खरेच होते. आपली इच्छासुद्धा खरीच होती. साहेब नाही म्हणतात तेव्हा शांत बसावं असा विचार करून त्या शांत बसल्या. पण मन काही शांत बसेना. मन तर साहेबांना निरोप द्यायला बोटीवर जाऊन थडकलं होतं. बोटीच्या प्रवासापुढे या मनाने आपल्या सदिच्छांची फुले अंथरून ठेवली होती.
पण रमाई मनात म्हणत होती, साहेब नाही म्हणाले म्हणून काय झाले? साहेबांना पुढे जाऊ देऊ आणि नंतरच आपण निघू. आपल्या वेड्या मायेचे मोल ते जाणत नाहीत असे थोडेच आहे. आणि रमाई बंदरावर गेली. लोकांनी तिथे मोठी गर्दी केली होती. उत्साहाला मोठी भरती आली होती लोकांच्या. बाबासाहेबांवरील प्रेम लोकांच्या मनात मावत नव्हते. बाबासाहेबांसंबंधी आदर या समूहाच्या आभाळातून सांडत होता. बाबासाहेबांचा जय जयकार होत होता. या जय जयकाराने सारे आसमंत दुमदुमून गेले होते. बाबासाहेबांचा विजय असो, बाबासाहेब कौन है, दीन दुखियों का राजा है, अशा घोषणा होत होत्या. असा जय जयकार होत होता. आणि अशातच बाबासाहेबांचे लक्ष रमाईवर गेले. रमाईला वाटत होतं तसंच घडलं. बाबासाहेबांनी या मायेचे मोल जाणले. या मायेची महत्ता त्यांना कळली. रमाई पाहत होती. बाबासाहेबांना आनंद झाला होता. या आनंदाने बाबासाहेबांचा चेहरा फुलला होता. रमाई बाबासाहेबांजवळ पोहोचली. बाबासाहेबांनी रमाईला सोबत घेतले. बोटीवर त्यांनी रमाईसोबत चहा घेतला. यशवंतचा लोभ केला. त्याला त्यांनी प्रेमाने कुरवाळले. त्याच्या केसातून हात फिरवला. बाबासाहेब खुशीत होते. एका ऐतिहासिक कामगिरीवर आपण जात आहोत याचा त्यांना आनंद वाटत होता. बोट सुटायची वेळ जवळ येत होती. वियोगाची घडी सलगी करू लागली होती. बाबासाहेब कार्यकर्त्यांशी बोलले. मधल्या काळात कोणी कोणती कामे करायची ते सांगितले. जबाबदारीचे वाटप केले. सर्वांच्या सदिच्छा घेतल्या. रमाई बोटी बाहेर आली. रमाईने साहेबांना डोळे भरून पाहिले. बाबासाहेबांनीही डोळे पुसले. रमाईंनी बाबासाहेबांना यश चिंतिले. मनातल्या मनात त्यांनी बाबासाहेबांना सदिच्छा दिल्या. जिंकून या, यश घेऊनच या, रमाई मनात सारखे म्हणत होती. रमाईचा गळा गदगदला होता. आपले कष्ट जिंकू लागले याचे त्यांना समाधान वाटले. रमाईने आपला जड झालेला हात हलविला आणि बोट सुटली. त्यांनी बाबासाहेबांना असा निरोप दिला. रमाईचा प्रवास बाबासाहेबांच्या संसाराकडे सुरू झाला आणि बाबासाहेबांचा प्रवास सुरू झाला रमाईच्या आसवांच्या समुद्रातून बौद्धिक संग्रामभूमीकडे.